Mahabaleshwar tapola रस्त्यावर वाघेरा गावाजवळ दरड कोसळली असल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. दरड हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. पाहूयात बातमी सविस्तर. साताऱ्यातील पश्चिम भागामध्ये गेल्या 5-6 दिवसापासून मुसळधार पावसाची बॅटिंग सुरूच आहे. mhahableshwar तालुक्यातील tapola रस्त्यावर दरड कोसळण्याची घटना घडली आहे. वाघोरे गावाजवळ दरड कोसळल्यामुळे या ठिकाणची वाहतूक विस्कळीत झाली आहे. प्रशासनाने एकेरी वाहतूक सुरू केली असून घटनास्थळी जेसीबीच्या साहाय्याने दरड हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.